गुड मॉर्निंग मंडळी सगळ्यांना, welcome to my channel. आणि तुम्ही कसे आहात? सगळे बरे आहेत ना? आणि सगळ्यांना प्रथमतः दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी टाकणार आहे तुम्हाला डेली व्लॉग, म्हणजे गावाकडची व्लॉग. आणि डेली व्लॉगमध्ये म्हणजे काय असं एवढं खास नाही की आई फराळ वगैरे करत असलेलं आणि दिवाळीची तयारी वगैरे वगैरे टाकणार आहे. तर तुम्ही नक्की बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तर आपण पुढे कंटिन्यू करूया व्हिडिओ. तर बघा, मी अंगणात थांबलेलो आहे. तर अंगणात बघा आमच्या सकाळचं व्ह्यू. तर इकडं बघा, आणि काही गबाळ वगैरे दिसत असेल तर इग्नोर करा, कारण गावाकडचं घर आहे. तर इकडे बघा. तर इकडे बघा आपली कॉमेडी आजी. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल आजीचं. तर ही आहे त्या आजी. तर आजीचं चालू आहे जेवण. आजीला आहे शुगर, त्यामुळं लवकर जेवते आई आजी. आणि इकडे आईचं बघा माळवं चालू आहे काढायचं. बाजार होता आमच्या गावात, शेजारच्या गावात तोरंब्याचा. तर इथं बघा. तर आई आज काय काय करणार आहे सांग सगळ्यांना. हां, सुरू.
बापरे, दमले रे पंकज मी.
एवढा लवकर? अजून फराळ ते करायचं आहे, एवढा लवकर दमलीच आई. इकडे बघ, सगळ्यांना बोल.
Hello guys.
खत्म हो गया भैया मॅटर.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या पंकून मदत केला तर मी नुकतीचे लाडू करणार आहे, नाहीतर फक्त नुकत्या गाळून ठेवणार आहे.
ये क्या बात करता है यार।
शानी आहेस. तर इथं बघा आई म्हणते. तर हे बघा मित्रांनो, मी असं डेकोरेशन केलं. तर गावाकडचं घर असल्यामुळे असं साधं साधं असतं डेकोरेशन, तेवढं काय नसते. आणि हे बघा, हे आमचं बाहेरचं अंगण. आता ताडपत्र्या वगैरे खूप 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 म्हणजे खूप गबाळ आहे. आणि ह्याच्यात ठेवली ती शेंगा वगैरे. आणि इकडं बघा बाहेर, तरी इथं आहेत गहू ज्वारी असं साठवून ठेवले. तरी बघा कपडे वाळू घातले आईनं. आणि हे बघा, आज नारळाच्या झाडाची छाटणी केले. तर झाड खूप उंच गेले आमचं. तरी झाड जाते आता, ह्या वर्षी तोडणारे झाड, कारण इथं घर बांधायचं आपल्याला. तरी बघा गावाचं व्ह्यू. आमचं गाव अगदी छोटं आहे. तरी बघा आमचं घर, ते अंजीरचं झाड. इथं हे अंजीरचं झाड खूप मोठं होतं मित्रांनो का, आणि आम्ही छाटलोय कारण घरात खूप असं पानं वगैरे पडत होते आणि जायला यायला पण जागा नव्हती, त्यामुळं अंजिरी खूप लागतात.
स्टोरी.
तर मित्रांनो, हे बघा आमचं हॉल आणि मी असं थोडं थोडं डेकोरेशन केलं, थोडं काय खास केलं नाही. तर इथं बघा गाडी वगैरे चालू आहेत. तर इथं बघा असं हे आहे आमचं घर, इकडं रूम वगैरे आहे. तर मित्रांनो, पुढे ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि मी तुम्हाला असं नुकत्याचे लाडू वगैरे ते सगळं टाकणार.
सगळी भाजी ती पुसून काढा मामी स्वच्छ. ती बाबाला त्याला द्यायची जिम्मेदारी.
बरं बरं. तर इथं बघा मंडळी, आईनं जामून केले. आईनं म्हणजे मीच केला, आता उगा आईचं नाव सांगायचं. तर इथं बघा मस्त असं जेवण करणार आहे मी.
ठीक आहे, ती
तर इकडं गावाकडचं जेवण मला खूप आवडते आणि मेसचं खाऊन कंटाळा आले आता, त्यामुळं गावाकडचं. तर इथं बघा आईनं थालपीठ केली सकाळी. तर तुम्ही पण या मंडळी जेवायला सगळे. आणि दिवाळीची तयारी कोण कोण करते कमेंटमध्ये सांगा.
कारल्याची भाजी.
लाडू चिवडा वगैरे झालं का? हे बघा गुलाबजामुन. तर तुम्ही या सगळे खायला. तर आता मी आणि आई जेवणार आहे. तर इथं बघा आता मस्त डाळ, चटणी, काकडी, कारल्याची भाजी, गुलाबजामुन असं खूप काही काही जेवायला आहे मित्रांनो. तुम्ही पण या. इकडं आई पापड तळणार आहे. तर मी आता जेवण करून घेतो आणि आता आपण पुढे बघूया. नुकत्या वगैरे करणार आहे तर मी ते पण टाकणार आहे आणि मी शेताला वगैरे गेलं तरी ते पण टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर इथं बघा मित्रांनो, आई बेसनचे लाडू करत होती आणि मी शूट केलो. तर आई बघा इथं तुपात बेसन भाजत होती. आई म्हणली की तुपात बेसन भाजल्यानंतर लाडू एकदम चविष्ट होतात. तर मी म्हणलं करून करून तर दाखव, बघू कसं होते. तर खरंच मित्रांनो, मी खाऊन बघितलं तर लाडू अगदी एकदम टेस्टी झाले होते आणि एकदम मऊसूत पेड्यावानी झाले होते. तर इथं बघा आईचं चालू होतं बेसनचं लाडू करणं. आईचं बेसन खालीवर करून करून आईचे हात दुखत होते. तर मी याच्यात थोडा हातभार लावून मी पण थोडंसं मदत केलो आईला आणि काजू बदाम कट करून त्यामध्ये टाकलो. तर इकडं बघा आईनं मला गॅसची टाकी बाहेर आणायला लावली, कारण बुंदीचे लाडू करण्यासाठी दुसरी शेगडी लावायची होती. तर हे बघा मी गॅसची टाकी बाहेर काढलो आणि उचलत आणलो आणि इथं ठेवलो बाहेर अंगणात. आणि ही शेगडी लावायची होती गॅसला आणि याच्यावर करायचे होते बुंदीचे लाडू. तर हे बघा इकडं बुंदीच्या लाडूची तयारी. तर इकडे आजी बघा काय करत आहे, पिट्टी साखर बारीक करून त्याला चाळत आहे. तर पुढे बघा, पुढे आजीची क्लिप टाकलो मी, तर आजी काय म्हणाले तर तुम्ही नक्की बघा. तर हे बघा इकडं मी शेगडी पेटवून दिलो आईला आणि आई तेल टाकते आता त्याच्यात. हे बघा तेल पण मीच टाकलो. आई म्हणली मला भीती वाटते बाबा तू टाक. तर मी म्हणलो काय भ्यायचं याच्यात. तर मी तेल फोडून दिलो आईला, तर आईने टाकली तेल. हे बघा अजून एक पोळा दिलो. बुंदी तळण्यासाठी खूप तेल लागते मित्रांनो. तुम्हाला माहीतच असेल, तुमच्या पण घरात फराळ करत असतील तर तुम्ही नक्की बघा. आणि मला कुकिंगची आवड असल्यामुळे मी जास्त मदत करतो आईला ते. आणि मला असं काय वाटत नाही की कुकिंग असं मला लाजबीज काय म्हणजे लाज ते काय वाटत नाही, त्यामुळे मी असं कुकिंग वगैरे म्हणजे इंटरेस्ट आहे मला कुकिंगमध्ये, ते स्टडीमध्ये पण आहे आणि कुकिंगमध्ये पण आहे. अर्थात मी ऑलराऊंडर आहे, त्यामुळे मी मदत करतो घरात कुकिंगला वगैरे. तर इकडे बघा आईची बुंदी पाडणं तयार झाली होती.
तर इकडं बघा हे, तर असं आपली बुंदी तयार आहे. पिवळी पिवळी बुंदी तयार होती. कोणाकोणाला बुंदीचे लाडू आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडं बघा, इकडं बुंदी काढत होती, इकडं तळत होती, इकडं काढत होती. तरी बघा बुंदी तळून तयार झाली. त्यानंतर मी त्याच्यात काजू बदाम मनुके वगैरे टाकलो, तर आई मिक्स केली, वेलची वगैरे टाकली आईनं मिक्स केली. तर परत इकडं बघा बेसनचे लाडूचं हे काम चालू होतं. तर हे बघा बेसनचे लाडूची तयारी. इकडं आई पाक करत होती बुंदीच्या लाडूला. तर हे बघा मित्रांनो,
जी.
तर आता बघा आमची आजी काय म्हणते, लक्ष देऊन ऐका.
का करालीस करालीस
काय करावं, काम करून खावं लागतंय बाबा.
का बरं फुकट देत नाही ते?
कोण देत नाही रे बाबा.
हम्म.
ते बसून मिळत नाही खायला.
होय.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
तर इथं आजी म्हणत होती मित्रांनो, मी म्हणलो आजी काय करालीच, काय करावं बाबा, काय तर करावं लागते, बसून फुकट कोण देत नाही. तर आमच्या आजीचं असं चालू असते कॉमेडी. तर इकडे बघा मी बेसनचे लाडू गोल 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 करत होतो आणि इकडे पप्पाने व्हिडिओ काढलेत. तर तिकडं आजी आणि आई बुंदीचे लाडू बांधत होते. तर आजीची कॉमेडी ऐकायला मला खूप छान वाटते, म्हणून मी आजीला म्हणतो की आजी इथंच बसत जा, कॉमेडी करत जा, तेवढंच टाईमपास होते. तर इकडे बघा, इकडे बुंदीचे लाडू तयार होते, तिकडे बेसनचे लाडू मी तयार केलो. काय नाही, फक्त गोल गोल केलो मी. अरे बघा आई बुंदीचे लाडू करते आई बघा. आणि आमच्या घरी खूप क्वांटिटीमध्ये करतात लाडू वगैरे. आणि त्यानंतर बघा आई म्हणली शेव तळून दे मला, तर मी इकडे शेव तळायला बसलो. तर इकडे बघा मी शेव तळत आहे आणि ऊनही खूप लागत होतं आणि माझ्या पाठीला ऊन लागत होतं भरपूर, तरी मी आईला मदत केलो. आणि मदत करायला मला आवडते, त्यामुळे मी मदत करतो. तर हे बघा मी इकडं शेव तळत होतो, आई खालून पेट घालून देत होती शेव करायच्या ह्याच्यात. तर इकडं बघा त्यानंतर पप्पा आले. वा वा, आमचा घरचा आचारी पण मला पप्पा चढवत होते. तर हे बघा शेव तळत होतो मी. सोपं आहे शेव तळणं, त्यामुळं काय वाटलं नाही मला, पटपट आईला मदत केलो. तर इकडं बघा पप्पानी मोबाईल उचलला आणि शूट केले पप्पाने पण. त्यानंतर सगळं आवरून वगैरे झालं, बुंदीचे लाडू हे करून झाल्यानंतर हे बघा सर्व क्लीन ही केली आईनं. आणि मी चहा प्यायलो, चहा केली आई, तर मी चहा टोस्ट वगैरे खालो. भूक लागली होती, सकाळी 11 वाजता जेवलो होतो मी. हे बघा चहा आणि टोस्ट. कोण कोण चहा आणि टोस्ट कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल की आम्ही फराळ वगैरे म्हणजे बुंदीचे लाडू, बेसनचे लाडू आणि शेव असं वगैरे करून घेतलो. तर मी आईला खूप मदत केली आज आणि आई खूप काम करून बघा पाठीमागं आई कामच करत आहे. आणि दिवाळी म्हणलं की असे एकदम उत्साह येतो अंगामध्ये की कुठलंही काम असू दे आपण करून टाकतो. तर हे बघा आम्ही सगळं करून घेतलो दिवाळीचं. आता उद्या आपण बघू, पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये बघणार आहे चिवडा आणि चकली. तर तुम्हाला ब्लॉग नक्की आवडला, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करून कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग कसा होता. आणि तुम्हाला जर वेगळे कंटेंट पाहिजे असेल तेही कमेंटमध्ये करून सांगा, मी तेही ब्लॉग बनवेन. आणि ही माझी सुरुवात असल्यामुळे मी आता सध्या असलेच ब्लॉग टाकणार आहे. जसं जसं मला कळेल तसं तसं मी एडिटिंग वगैरे खूप छान करत टाकेन तुम्हाला ब्लॉग. तर तुम्ही माझे ब्लॉग नक्की बघा, शेअर करा, आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता मी हे ब्लॉग इथंच थांबवणार आहे. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन उत्साहात आणि नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.